दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे बापूसाहेब देवरे तंत्रनिकेतन येथे बक्षीस वितरणाचा भव्य कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व शाखांतील प्रथम व द्वितीय वर्षातील प्रथम ते तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा पुरस्कार व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेचे प्रमुख माननीय दादासाहेब विलासजी देवरे, प्राचार्य व विविध शाखांतील विभाग प्रमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात संस्थेच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या उल्लेखनीय कार्याची दखल देखील घेण्यात आली. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये संस्थेमार्फत आंतरराष्ट्रीय प्लेसमेंट साध्य करण्यात आले. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाचे प्रमुख तसेच वर्कशॉप अधीक्षक प्राध्यापक सुधीर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली दुबई, शारजा येथील इंडस इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीत नऊ विद्यार्थ्यांची वार्षिक 6 लाख रुपयांच्या पॅकेजवर निवड करण्यात आली. या प्लेसमेंट अंतर्गत विद्यार्थ्यांना राहणे, जेवण, वाहतूक व व्हिसा यांसह सर्व सुविधा कंपनीमार्फत पुरवण्यात आल्या असून 1 जून 2025पासून हे विद्यार्थी कंपनीतील विविध विभागांमध्ये कार्यरत आहेत. या आंतरराष्ट्रीय प्लेसमेंटसाठी निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा देखील पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दुबईस्थित विद्यार्थी ऑनलाईन गुगल मीट लिंकद्वारे कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी संस्थेचे प्रमुख माननीय दादासाहेब विलासजी देवरे, प्राचार्य माननीय संजय हिरे, सर्व विभाग प्रमुख व पालकांशी विद्यार्थ्यांनी संवाद साधला. कार्यक्रमाच्या शेवटी संस्था प्रमुखांनी सर्व विद्यार्थी, पालक, प्राध्यापक व कर्मचारी वर्गाचे मनःपूर्वक आभार मानले.
Hello, good morning everyone. My name is Jitanand Prashant Jadhav and me currently stay करत आहे दुबई शारजामध्ये. मी इंडस इंटरनॅशनल FZC ह्या कंपनीमध्ये ॲज अ क्वालिटी इन्स्पेक्टर म्हणून आहे. ॲक्च्युली माझं जे वर्क आहे ते मी incoming inspection as well as in process inspection देखील करतो. खरं तर आज माझ्या करिअरला एक बेस्ट प्लॅटफॉर्म मिळाला आहे, तो म्हणजे SSVPSमुळे आणि आज आम्हाला इथे यायची संधी मिळाली आहे हे आणि याचं मेनली क्रेडिट जातं ते म्हणजे आमचे माननीय सर श्री सुधीर चौधरी सर व all over mechanical staff and supportive प्राचार्य सर साहेब. पहिला काम करण्यासोबत ह्या दुबईचं सगळं कल्चर, तिथले लोक, संस्कृती, विविध भाषा वगैरे या लोकांमध्ये घुळून मिसळून राहत आहेत. ही ऑपॉर्च्युनिटी मला SSVPS पॉलिटेक्निकमुळे मिळाली आहे आणि हा माझ्या लाईफचा एक बेस्ट टर्निंग पॉईंट ठरला आहे.